हाय, हॅलो सगळ्यांना. बघा, आता वाजले 7:30, 7:45 वाजत आलेले आहे आता आणि मी करत आहे स्वयंपाक. आर्चीने बघा इथे भेंडी पण चिरून ठेवलेली आहे, दाखवते तुम्हाला. बघा, इथे आर्चीने भेंडी पण चिरून ठेवलेली आहे आणि मी लावलेला आहे कुकर. तर आता करते मी स्वयंपाक. तर बघू काय काय मेनू आहे, तर सांगते तुम्हाला. थांबा थोडा, दाखवते मी काय काय. तर बघा, आता मी स्वयंपाक करते. स्वयंपाक <laughs> मी करते आता भेंडीची भाजी. भेंडीची भाजी करते. बघा, आज मी भेंडी चिरून ठेवलेली आहे आणि वरण मांडलेलं आहे, भात मांडलेला आहे आणि ते भाजी करते. तर आणि काय काय मेनू आहे मी तेव्हा विचारलं होतं, तर मी सांगते काय काय मेनू आहे. तर वरण आहे, भात आहे, भेंडीची भाजी आहे, पोळी आहे आणि हो बघा, आंबे पण आहेत, रस पण बनवायचा आहे, रस पण बनवते मी. आजी, लसूण नाही शिजले का ग? असू दे, असू दे. नाही, तू चिल्लावन जरा, असू दे. तर बघा, आता मिरची टाकले मी. अगोदर मी भेंडीला नाही का असं भाजते मी कढईमध्ये, पण आज भाजलं नाही, कारण की त्याच्यात चिकटपणा चालला जातो. पण आज डायरेक्टच करणार आहे मी. तर भेंडीची भाजी मी करून घेते आता. थांबा. आणि मी तुम्हाला कालच्या Vlogमध्ये सांगितलं होतं की मी ते आरतीला गिफ्ट मिळाले आहे. त्याच्या बघा, आता मी काय काय ठेवलं आहे त्याच्यामध्ये ते पण दाखवते तुम्हाला. तर मी भाजी वगैरे ही परतून घेते पहिले अगोदर आणि नंतर दाखवते. बघा, माझी भाजी पण परतून झाली, गॅस कमी करून ठेवते. तर दाखवते मी आता तुम्हाला. बघा, हे आर्चीचे गिफ्टवाले डब्बे काय काय ठेवले. एका याच्यात फुटाणे आहे, शेंगदाणा आहे, साबुदाणा आहे आणि खारीक आहे. तर बघा, असं काही ठेवलेलं आहे मी. बघा कसं वाटते आर्चीचे गिफ्ट. आर्ची, बघ ना का तुझे गिफ्ट, तुझेवाले गिफ्ट कसे ठेवले आहे. तर असे आहे आर्चीचे गिफ्ट, काय काय ठेवलं तर ते तर चला, आता मी बनवून घेते रस. आंब्याचा रस बनवते आता मी. हे आहे 2.5 किलो आंबे, तर याचे मी अर्धेच रस करणार आहे. आणि मस्त मी आता त्या दिवशी पापड बनवले आहेत, ते पण मस्त तळणार आहे. का गं आर्ची? आर्चीला खूप आवडले ते पापड, सगळ्यांनाच आवडले छान. आणि हो, आणखीन सुद्धा मी उद्या पण पापड करणार आहे, कुरड्या करणार आहे, ते पण टाकलेलं आहे सर्व. तर उद्या आर्चीची मज्जाच मज्जा आहे मस्त. ए सुटणार बाळा, गाठ तर सूट. गाठही नाही सुटत, बापरे किती परेशान करते ग. तर मी आता हे गाठ सोडून घेते. तर बघा, मी तीन आंब्याचा रस बनवणार आहे. बघा, ह्या इथे दिसते तुम्हाला, तीन आंब्याचाच रस बनवत आहे, अर्धे आंब्याचा आणि अर्धे ते तसेच ठेवलेले आहेत. तीन आंब्याचा बनवत आहे आणि तीन ठेवत आहे तसेच. तर आता मी रस बनवून घेते पहिले अगोदर. बघा, मस्त रस पण झालेला आहे आणि पापड पण तळून झालेले आहेत. तर चला, आता जेवण करते.
तुमचा मॅटर. मला रिप्लाय करून तुम्हाला
आर्ची, इकडे बघ आर्ची. कुल्फी नाही का? तर जेवण वगैरे झालं. कुल्फी आता कशाला?
एक वेळा खाल्ली.
झाली खाऊन? या कुल्फी खायला. बाय. नाही येत आहे ना माझ्या याच्यात, कुठे लागत आहे आता? तू लावली का? नाही होत आहे ना?